गाईज, तुमचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर गाईज, मी आता चाललेलो पनवेल स्टेशनच्या इथून, पनवेल स्टेशनच्या मागे जो आपला रेल्वेचा काम पेंडिंग आहे तिथे जाणार आहे. तिथे टेस्टिंगचं काम चालू आहे, पाहू शकता. आता मी इथे आपल्या स्टेशनच्या इथे पाहू शकता, इथे सर्कल आहे तिथे आहे आणि तिथूनच मी नंतर तिथे स्टेशनला जाणार आहे गाईज. तर आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. कशा पद्धतीने मी आज काय काय कुठे कुठे जाणार आहे ते मी या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे गाईज. चला गाईज, पाहू शकता इथे अगोदर काहीच नव्हतं, इथे कशा पद्धतीने डेव्हलपमेंट चालू आहे बघा. मोठे मोठे इथे आता टॉवर उभे राहणार आहेत बहुतेक पनवेल स्टेशनच्या बाजूला. तर सर्व डेव्हलपमेंट मला तर वाटते पनवेलमध्ये अशा पद्धतीने होत आहे. नवीन रेल्वे स्टेशन, नवीन हे आपले बिल्डिंग्स वगैरे. आणि पाहू शकता नवीन अरे इथे उरण लाईनमध्ये, पनवेल उरण पनवेल लाईनमध्ये पाहू शकता इथे ट्रॅक टाकण्यात येत आहेत गाईज. मागील व्हिडिओमध्ये इथे काहीच नव्हतं. इथे आपली 40 mmची खडी ती ब्लास्ट टाकून झालेला आहे. आणि इथे पाहू ते रेल कशा पद्धतीने टाकतात बघा, पूर्ण तिकडे सुरुवात केलेली आहे त्यांनी टाकायची. चला गाईज, आता आपण जाऊया पुढे. आता आपण इथे मोपे पोंजेला आपल्याला जायचं आहे, तिकडे व्हिजिट करणार आहोत आपण थोडीफार. तिथे पण मी तुम्हाला व्हिडिओ याच व्हिडिओमध्ये तुम्हाला तिथे सुद्धा काय होणार आहे ते मी आज दाखवणार आहे. आणि इंटरव्ह्यूसुद्धा घेणार आहे, कोणाचे तरी इंटरव्ह्यू, इंजिनियर वगैरे मी आज त्यांची इंटरव्ह्यू घेणार आहे आणि तुम्हाला संपूर्ण माहिती त्याच्या इंटरव्ह्यूद्वारे दाखवणार आहे. तर गाईज पाहू शकता नवीन स्टेशनचं कामसुद्धा पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने पूर्ण लोखंडी म्हणजे स्टीलचा हा आपला प्लॅटफॉर्म उभा केलेला आहे गाईज. त्याचासुद्धा काम इथे जोरदार चालू आहे, कारण की लवकरच हा उरकणार आहे प्रोजेक्ट असं वाटतंय मला. 2026 नंतर हा प्रोजेक्ट आपल्याला, जसा एअरपोर्टचा आपला एअरपोर्टसुद्धा झालेला आहे, उद्घाटन त्याचं झालेलं आहे, तसाच मला वाटतं रेल्वेचं सुद्धा उद्घाटन या 2026मध्येच होणार आहे. कशा पद्धतीने मेटलचे आपले स्टीलचे गर्डर वगैरे ठेवण्यात आलेले आहे आणि पूर्ण जे छत वगैरे आहे ते कशा पद्धतीने करण्यात आलेले आहे पाहू शकता. तर गाईज, मी आता इथून जाणार आहे मोपे पोंजेला. चला भेटूया, तिथली सुद्धा माहिती तुम्हाला मी आज या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे गाईज. पोंजे पोंजे गाईज, मी आता आलेलो आहे पोंजे गावाजवळ. पाहू शकता पोंजे गाव क्रॉस केलेला आहे आणि तो ब्रिज तुम्ही पाहू शकता इथे आपल्याला जायचं आहे. आणि या ब्रिजवरच आपला इथं आज इंटरव्ह्यू सुद्धा घेणार आहे. आणि इथे कशा पद्धतीने काम चालू आहे, मला तर वाटतं इथला जो आता काम आहे तो शेवटचा हा काम पेंडिंग आहे गाईज. आणि तिथे आम्ही आता आलेलो आहोत टेस्टिंग करण्यासाठी, थोडीफार माहिती पण घेऊया. आणि कशा आम्ही आलेलो आहोत पोंजे गावाजवळ. पाहू शकता कशा पद्धतीने काम चालू आहे. कर्जत पनवेल रेल्वेचा पाहू शकता इथं फ्लायओव्हर. कर्जत पनवेल रेल्वे स्टेशन पोंजे मोपे पाहू शकता तुम्ही इथे कशा पद्धतीने फ्लायओव्हरचं काम चालू आहे गाईस. आणि एक महिन्याचा फक्त आपला काम बाकी आहे इथे. रॅम्प बनवला जात आहे, पाहू शकता रॅम्प. ब्रिजला गाड्यांना धक्का नको, गाड्या चढण्यासाठी हा रॅम्प बनवला जातो. इकडे पाहू शकता पॉवर प्लांट सुद्धा तिथे काम चालू आहे पॉवर प्लांटचं. चला जाऊया आपण वरती, ब्रिज पाहूया. गाईज पाहू शकता इथं पोंजे आणि बारवई, ते बाजूलाच बारवईचा पूल आहे. आणि पोंजेवासी यांना हा जाण्यासाठी कशा पद्धतीने ब्रिजचं काम केलेलं आहे पाहू शकता गाईज. आणि हा इकडे बाजूला आहे तो जुना ब्रिज आहे, तो काढण्यात येणार आहे. तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे. पाहू शकता बाईकवाला चाललेला आहे तिथे. आणि तिकडे टेस्टिंगसुद्धा चालू आहे आपली, तिथे लोड टेस्टसुद्धा चालू आहे. ते मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे. तिथं आता काय आपलं काम राहिलेलं नाही म्हणून मी तिकडं काय आता जात नाही. अजून आपला काम इथं बाटल्यासुद्धा फोडलेल्या आहेत, पाहू शकता. इथे दारू बिअरच्या बाटल्यासुद्धा टाकलेल्या आहेत. इथं जरा जपून मला इथे शूटिंग करायला लागेल. हे असे म्हणजे दारू पिऊन असे घाण करतात हे लोक. पाहू शकता इकडे नवीन ट्रॅक टाकलेला आहे आणि तो त्याच्या बाजूला जो लेफ्ट साईडला आहे तो जुना ट्रॅक आहे, तो सिंगल लाईनचा आहे आणि हा डबल टिबल लाईनचा आहे मला वाटतं. आणि इथे पोंजे कशा पद्धतीने काम चालू आहे पाहू शकता. एवढा आपला काम पेंडिंगमध्ये आहे कर्जत पनवेलचा. पाहू शकता इथे हा जो डोंगर आहे तो आपला
माची प्रबलगड तुम्ही बघू शकता. तो डोंगर जो आहे तो माची प्रबलगड या नावाने ओळखला जातो काही.
हा
तिथे ट्रेकिंगसाठी लोक जातात तिथे. खूप सुंदर पॉईंट आहे तो. आणि हा इथला निसर्गरम्य वातावरण आहे पूर्ण, म्हणजे पोंजे गाव हा मला वाटतं पूर्ण निसर्गरम्य वातावरण आहे ते.
ते दारू पिऊन बघा बाटल्या कशा फोडलेल्या आहेत काही. इकडे बाटल्या फोडण्याची जागा आहे का? इकडे पाहू शकता इथे पॉवर प्लांटचं सुद्धा काम चालू आहे. सर्व डीपी वगैरे इथे आलेले आहेत. मला तर वाटतं इथून आपल्याला जे कर्जत पनवेलचं आता रेल्वे धावणार आहे ते इथून त्यांना वीज सप्लाय केली जाईल मला तर वाटते. पाहू शकता कशा पद्धतीने इथे त्याचा प्लॅटफॉर्म चालू आहे, म्हणजे बांधकाम चालू आहे. पाहू शकता इकडे इकडे कॉन्क्रीटचा पूर्ण इथं म्हणजे जे ऑफिस वगैरे आहे ते कॉन्क्रीटचेच बनवण्यात येत आहे. आणि हा इकडे आपला फ्लायओव्हर तुम्हाला दिसत आहे, कशा पद्धतीने बनवलेला आहे पाहू शकता इकडे. आणि त्याचं कामसुद्धा आता एक महिन्याचं काम शिल्लक राहिलेलं आहे. त्यानंतर इथलं काम आपला उरकून तो ब्रिज जो आहे तो जुना तो काढण्यात येईल आणि तिथून पुन्हा नवीन आपला थोडा कटिंगचं काम चालू होईल गाईज, पाहू शकता. हा काय चालू आहे साहेब? काय चालू आहे?
अप्रोच.
अप्रोच गाड्यावरती हे करणार नाही, अप्रोचचं काम चालू आहे पाहू शकता. इथे कॉन्क्रीट येणार आहे आणि आपला इथं माहिती देणारा आपला माणूस कोण नाही, त्यासाठी आपल्याला गप्प राहायला लागते. किती महिन्यात जाईल अजून काम इथं? पेंडिंग किती आहे?
एक महिना.
एक महिन्यासाठीच फक्त पूर्ण तो बाजूचा ब्रिजचं काम आहे ना,
त्याला आता ते तोडायचा त्याला.
थोडं ते आपल्यालाच आहे काम.
काय म्हणा, आपल्या कंपनीला दिला की त्या दोन्ही कंपनी.
अच्छा अच्छा, पद्धतीने टेस्टिंग सुद्धा चालू आहे गाईज.
गोविंदा,
चालू चालू चालू. अरे बाप, ये हमारे सुशांत साहब है.
विशाल
या देखिए यहाँ पे टेस्टिंग चल रहा है, कैसे फोटो निकल रहे हैं देखो,
मैं जाता हूँ ना।
टेस्टिंग चल रहा है लगता है. दोस्तों चलो अभी हमारा टेस्टिंग हुआ है, इधर से हम लोग अभी जा रहे हैं.
नहीं हो रहा है।
सर जी ये कब तक हो जाएगा रेडी ये MRVC का प्रोजेक्ट?
ये MRVC का प्रोजेक्ट अभी 2026 मार्च तक रेडी होएगा।
और कितना पेंडिंग है काम आपको मालूम है?
काम पेंडिंग है, पेंडिंग अपने इधर से टनल का काम पेंडिंग है।
पेंडिंग है ये टनल का काम पेंडिंग, वो किधर आता है टनल?
वो आते हैं अपने को चौक का आगे से टनल, टनल का काम है, वो टनल का काम हो जाएगा तो अपना रनिंग चालू हो जाएगा।
चौक के आगे टनल का. अच्छा अच्छा
ये अभी हम लोग खड़ा है पोंजे का
अच्छा अच्छा, तो बताइए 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 बताइए, बोलिए आप कितना
बराबर बरोबर.
अभी
पेंडिंग है काम, व्यूअर्स को देखना चाहते हैं, मतलब पूछना चाहते हैं कब तक काम हो जाएगा, ये ज़रा बताइए.
2026 तक इधर रेलवे का काम कंप्लीट होने वाला है। ये अपना पनवेल कर्जत रेलवे साइड का काम चालू है।
अच्छा अच्छा, हाँ,
ये अभी 2026 तक कंप्लीट होगा, सभी लोकल चालू हो जाएगा। यहाँ से आप जिसको भी जाना है, समझो किसको CST जाने का है तो अभी कर्जत जाने का है तो
अच्छा अच्छा, हाँ हाँ,
वो मतलब लोकल हो जाएगा क्या?
पनवेल से कर्जत लोकल डबल लाइन आ रहा है।
डबल डबल लाइन आ जाएगा? डबल।
लोकल चालू होने के लिए पहले तो लाइन था, अभी दो लाइन और चालू कर रहा है लोकल के लिए, जो कि आपको पनवेल से कर्जत डायरेक्ट आप जा सकते हो, अप डाउन कर सकते हो।
अच्छा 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 अच्छा.
आपको 10 मिनट में आपको पनवेल कर्जत हो जाएगा।
हाँ
अब इसका बीच में मोहपे का स्टेशन भी है, चौक का भी स्टेशन है, आप कहीं पे भी जा सकते हो।
हाँ, ये अभी हम इधर मोपे में है ना, ये पोंजे मोपे?
अभी हम लोग का पॉइंट जो मोहपे का पास खड़ा है अभी, इसका भी आरओबी का काम चालू है, तो ये आरओबी का काम खत्म हो जाएगा अभी।
अच्छा अच्छा. हाँ,
ये दिसंबर ब्रिज फ्लाईओवर का काम, मतलब आरओबी का बोलेगा तो रोड ओवर ब्रिज है।
ये आरओबी मतलब ये ब्रिज, फ्लाईओवर, फ्लाईओवर का रोड ओवर ब्रिज. अच्छा अच्छा.
हाँ, ये रोड ओवर ब्रिज चालू है काम इसका।
वो बाजू में भी पुराना है ना?
पुराना यो पुराना, अभी ये नया चालू हो जाएगा तो पुराना का आपको डिसमेंटिंग करने का है उसका।
पुराना कटिंग करके मतलब वो ट्रैक बैठेगा ना उसमें रेल.
हाँ,
अच्छा अच्छा. और कितना पेंडिंग है आप बता सकते हैं, मतलब किधर कुछ?
अभी यहाँ पे एक महीना भी इधर काम खत्म हो जाएगा।
हाँ,
उसके बाद अभी काम अपना बचा है टनल का काम।
टनल का काम
टनल का काम कंप्लीट होने के बाद 2026 तक मैक्सिमम काम हो जाएगा अपना, चालू होने वाला है।
तो. अच्छा अच्छा, ठीक है सर, thank you video.
Okay.
एक सालाची डिझाईन.